जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
दत्तधाम सरकारच्या गडगे महाराजांकडून एका युट्यूब पत्रकाराने घेतली चार लाखाची खंडणी, तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अकोले तालुक्यातील एका यूट्यूबच्या पत्रकारावर संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल झाला आहे. तालुक्यातील वडगावपान येथील शिवम राजेंद्र गडगे यांच्या फिर्यादीवरून भाऊसाहेब साळवे नामक अकोलेच्या पत्रकारावर गुन्हा दाखल झाला आहे. गडगे महाराजांच्या दत्तधाम सरकारमधील काही व्हिडिओ आणि ऑडिओ काढून त्या न्यूज सह्याद्री एक्सप्रेस या यूट्यूब चॅनलवर प्रसारित करून बदनामी केल्याप्रकरणी आणि या क्लिप्स माध्यमांमध्ये प्रसारित करण्याची भीती दाखवून साळवे यांनी फिर्यादीकडून दहा लाख रुपयांची मागणी केली होती. भाऊसाहेब साळवे यांच्या न्यूज सह्याद्री एक्सप्रेस कार्यालयात संगमनेर तालुका पोलिसांनी सापळा लावून फिर्यादीकडून चार लाख रुपये घेताना त्याला रंगेहात पकडले. या गुन्ह्यातील आरोपी भाऊसाहेब साळवे, राहणार टाकळी, तालुका अकोले यांनी सदरची खंडणीची रक्कम चार लाख रुपये ही त्याच्या न्यूज सह्याद्री एक्सप्रेस कार्यालय अकोले येथे फिर्यादी यांना घेऊन बोलावल्यामुळे या ठिकाणी फिर्यादी, पंच आणि पोलीस स्टाफ यांनी सापळा लावून आरोपीला रकमेसह ताब्यात घेतले आहे. पुढील तपास तालुका पोलीस करत आहे.
श्री गुरुदेव दत्त. भाऊसाहेब साळवे म्हणून अकोल्याचा एक पत्रकार आहे, तो आपल्याला एक वर्षापासून त्रास देत होता, पैसे मागत होता, खंडणी मागत होता. दहा लाख रुपयाची त्याची डिमांड होती. आपल्याकडे काही पैसे नव्हते, पण आज आठ दिवसापूर्वी त्यांनी दुसऱ्यांना पैसे कबूल करून वीस हजार रुपये एका जणाला कबूल करून उलट पालट आपल्याविषयी बोलायला लावलं आणि तो व्हिडिओ अपलोड केला आणि मला धमकी दिली तर दहा लाख रुपये मला खंडणी पाहिजे. दहा लाख रुपये माझ्याकडे तर काही नव्हते, तर मग मी सहा दिवसापासून पैसे गोळा केले, चार लाख रुपये त्याला आज दिले रोख. त्याचे नंबर पण मी लिहून घेतले. साहेबांनी त्याला पैसे घेताना रंगे हात पकडलेले. आज आज त्याला बेड्या ठोकून इथं आणलेलं आहे संगमनेर पोलीस स्टेशनला. तो आता आतमध्ये टाकलेला आहे. खंडणीचा गुन्हा त्याच्यावरती दाखल झालेला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.